विठोबाच्या आभूषणांची खरी कथा, मूर्तीमागील पुरातन रहस्य. विठोबाला बघितले की मन शांत होते. त्याच्या डोळ्यांत एक वेगळेच प्रेम, आपुलकी आणि आपलेपण दिसते. पण तुम्ही कधी लक्ष दिलंय का, विठोबाच्या अंगावर जे दागिने आहेत, कुंडल, तुळशीमाळ, मण, बाजूबंद, हे फक्त दागिने नाहीत, तर प्रत्येकामागे एक खास गोष्ट आहे. एक भक्ती, एक प्रेम आणि एक श्रद्धेची साक्ष आहे. नमस्कार मंडळी, PunyVachanमध्ये आज पुन्हा एकदा तुमचे हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत विठोबाच्या आभूषणाची खरी गोष्ट, विठोबाच्या मूर्तीमागे लपलेल एक पुरातन आणि भक्तिमय रहस्य. चला, विठोबाच्या जवळ जाण्याचा हा सुंदर प्रवास सुरू करूया. तुम्ही विठोबाचं डोक नीट पाहिले आहे का? त्याच्या मुकुटाच्या वरचे टोक थोडेसे वेगळे दिसत आहे, शिवलिंगासारखे. हे आका तर त्यामागे आहे एक खूप जुनी आणि भक्तीने भरलेली गोष्ट आहे. पुराणामध्ये असलेल्या एका कथेनुसार की भगवान शंकर म्हणजे महादेव हे विठोबाचे पहिले भक्त होते. ते सुद्धा वारीला यायचे आपल्या कुटुंबासह. महादेवाची भक्ती पाहून विठोबाला खूप आनंद झाला. विठोबा म्हणाले, महादेव, तुमच्यासारखा भक्त मी आजवर पाहिलेला नाही. तेव्हाच विठोबाने महादेवाला प्रेमाने मिठी मारली आणि म्हणाले, तुमचे स्थान माझ्या मनात नाही फक्त, तर माझ्या डोक्यावर असेल. आणि म्हणूनच आजही विठोबाच्या मुकुटावर शिवलिंगासारखे टोक दिसते, जे महादेवाच्या भक्तीला दिलेला मान आहे. म्हणूनच विठोबाने आपला मुकुट शिवलिंगाच्या आकारात बनवला आहे. हे आहे एक आदर, एक प्रेमाचे चिन्ह. विठोबाच्या डोक्यावरचा तो टोकदार आकार फक्त शोभेसाठी नाही, तर तो आहे महादेवाच्या भक्तीची आठवण आणि तीच खरी भक्तीची परंपरा. पाहिलेत का विठोबाच्या कानातील कुंडल? ते एका माशासारखे दिसते. यामागे आहे एका साध्या गरीब मच्छीमाराची कथा. एक गरीब मच्छीमार विठोबाचा खूप मोठा भक्त होता. तो मासे पकडून उदरनिर्वाह करायचा, पण मनाने खूप श्रद्धावान होता. एक दिवस त्याला विठोबाला भेटायचे होते आणि आपल्याकडे जे आहे तेच देण्याचे त्याने ठरवले. त्यामुळे तो दोन मासे घेऊन देवदर्शनाला आला. पण मंदिराबाहेर लोक त्याला थांबवायला लागले. अरे, देवाला मासे देतोस, पवित्र जागा अपवित्र करतोस. सगळेजण त्याच्यावर ओरडू लागले आणि ते पाहून विठोबालाही रडू आले. तेव्हा विठोबा पुढे आले आणि प्रेमाने म्हणाले, तुम्ही फक्त त्याच्या हातातल्या गोष्टी पाहता, पण मी त्याच्या मनातला भक्तिभाव बघतो. विठोबाने त्या मच्छीमाराच्या हातातले मासे घेतले आणि त्याची आठवण म्हणून तेच मासे कानात कुंडल म्हणून घातले. आजही विठोबाच्या कानात माशासारखी कुंडल दिसतात. ती त्या भक्ताच्या निरागस प्रेमाची आठवण आहेत. कारण देव सोने चांदी नाही बघत, देव फक्त मनातले प्रेम बघतो. आणि त्या भक्ताच्या प्रेमाची आठवण म्हणून विठोबाने माशासारखे कुंडल आपल्या कानात घातले. ते आजही आहे, त्या निरागस भक्तीची ओळख म्हणून. विठोबाच्या गळ्यात एक सुंदर तुळशीची माळ आहे. ती फक्त माळ नाही, ती एक भावना आहे.
पुराणामध्ये असलेल्या एका कथेनुसार की तुळस ही विठोबाच्या पत्नी सत्यभामेचे रूप मानली जाते. विठोबाने तिला मान दिला आणि आपल्या गळ्यात स्थान दिले. तुळस म्हणजे भक्ती, प्रेम आणि निष्ठेचे प्रतीक आहे. ती फक्त एक झाड नाही, ती आहे त्या भक्तीचा सुवास जो विठोबाच्या गळ्यात कायमचा राहिलाय. विठोबाच्या दोन्ही पायच्या मध्ये एक काठी आहे. ती साधी नाही, ती आहे घुंगरांची काठी. ही आठवण आहे त्यावेळची, जेव्हा विठोबा गुरंढोरं राखायला जंगलात जायचे, घुंगरं बांधून गायींसोबत फिरायचे. त्या काळच्या भक्तीचा आणि साधेपणाचा तो एक सुंदर स्मृतिचिन्ह आहे. आजही विठोबा ती काठी पकडून उभा आहे, जणू सांगतोय, मी अजूनही तुमच्या सेवेत उभा आहे. विठोबाच्या गळ्यात एक खास मणी आहे, तो म्हणजे कौस्तुभमणी. पुराणामध्ये असलेल्या एका कथेनुसार सगळे देव एकत्र येऊन समुद्रमंथन करत होते. त्यातून अनेक रत्ने निघाली. त्यातला एक सुंदर मणी सगळ्यांनी मिळून विठोबाला भेट दिला. तो प्रेमानं स्वीकारला आणि गळ्यात घातला. तोच कौस्तुभमणी. आजही विठोबाच्या छातीवर तो मणी चमकत राहतो, भक्तांच्या प्रेमाची आठवण बनून. विठोबाच्या दोन्ही हातांवर आहेत सुंदर बाजूबंद. ते केवळ सजावटीसाठी नाहीत, तर ते आहेत त्याच्या वीर रूपाची आणि भक्तरक्षणाची खूण. विठोबा सांगतो, मी फक्त देव नाही, तर तुमचं रक्षण करणारा मित्रही आहे. म्हणूनच त्याचे हात सजलेत प्रेम, शक्ती आणि भक्तीसाठी. पायाखालची वीट. खूप खूप वर्षांपूर्वी महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावात पुंडलिक नावाचा युवक राहत होता. तो तरुण देखणा होता, पण गर्विष्ठ आणि आपल्या आईवडिलांची मुळीच काळजी घेत नसे. तो आपल्या सुखात रमलेला असे. आईवडिलांचे म्हातारपण, त्यांची अशक्तता त्याच्या दृष्टीनं ओझे होते. एक दिवस काही थकलेले, धुळीनं माखलेले साधू ऋषी त्या गावात आले. त्यांनी आश्रय मागितला. गावकऱ्यांनी नकार दिला. शेवटी ते पुंडलिकाच्या घरी पोचले. तो त्यावेळी आपले रोजचे ऐषारामी जीवन जगण्यात मग्न होता. सुरुवातीला त्यानंही त्यांना झिडकारले, पण त्यांच्यात काहीतरी दिव्यता होती. शेवटी त्यानं त्यांना घरात प्रवेश दिला. त्या रात्री पुंडलिकानं पाहिले की हे ऋषी आपले अन्न खात नाहीत, झोपत नाहीत. त्याऐवजी ते आपल्या वृद्ध आईवडिलांची सेवा करत होते. त्यांचे पाय धुत होते, त्यांना अन्न खाऊ घालत होते, त्यांना प्रेमानं झोपवत होते. हे पाहून पुंडलिक हादरला. त्याच्या अंतरात्म्यात काहीतरी बदल घडत होता. त्यानं स्वतःच्या वागणुकीचा विचार केला. त्याला आपल्या वडिलांच्या थकलेल्या डोळ्यांतले अश्रू आठवले, आईचे थरथरते हात. त्यानं ठरवले, आता मी बदलणार.
त्याच क्षणापासून पुंडलिक आपल्या पालकांची सेवा करू लागला. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तो त्यांच्यासाठी समर्पित झाला. त्याचे मन निर्मळ झाले, त्याचे जीवन भक्तिमय झाले. विठ्ठल माऊली हे श्री विष्णू भगवानचे अवतार आहेत.
एके दिवशी दूर वैकुंठातून श्री विष्णू स्वतः पृथ्वीवर आले, आपल्या प्रिय भक्त पुंडलिकाला दर्शन देण्यासाठी. त्यांनी पुंडलिकाच्या दारात येऊन हाक दिली. पण त्या क्षणी पुंडलिक आपल्या आईवडिलांच्या पायांना तेल लावत होता. त्याने त्या आवाजाकडे पाहिले. त्याला क्षणभर देवाचे तेजस्वी रूप दिसले, पण त्याने नम्रपणे उत्तर दिले, प्रभो, कृपया क्षमा करा. माझे आई-वडील हेच माझे दैवत आहेत. मी त्यांची सेवा करत आहे. कृपया थोडा वेळ थांबा. त्याने झटपट जवळच पडलेली वीट उचलली आणि ती देवाच्या पायाखाली ठेवली. या विटेवर उभे राहा, मी लगेच येतो. श्री विष्णू आश्चर्यचकित झाले. असा भक्त त्यांनी कधी पाहिला नव्हता. ते त्या विटेवर उभे राहिले. हात कमरेवर, डाव्या पायावर शरीराचा भार टाकलेला. जणू काही अनंत काळ तिथेच उभे राहणार. पुंडलिक सेवा संपवून बाहेर आला आणि भक्तिभावाने देवाच्या चरणी लीन झाला. श्री विष्णू म्हणाले, तुझ्या भक्तीमुळे मी तृप्त झालो आहे. काहीही माग, वर माग. पुंडलिक म्हणाला, देवा, मला काही नको, पण एक विनंती आहे. कृपया या पवित्र pandharpur भूमीत असेच कायम राहा, जेणेकरून माझ्यासारखे इतर लोकही आपली भक्ती करू शकतील. भगवान श्री विष्णूने मान्य केले. त्यांनी तिथेच वास्तव्य केले. तेव्हापासून त्यांना विठोबा आणि पांडुरंग असे म्हणू लागले.
आणि आजही आषाढी कार्तिकी एकादशीला लाखो वारकरी डोंगर दऱ्या ओलांडून पंढरपूरला जातात. टाळ मृदुंगांच्या गजरात, जय हरी विठ्ठलच्या घोषात त्या विटेवर उभ्या विठोबाला ते वंदन करतात, ज्यांना एका भक्तानं आपल्या आई-वडिलांची सेवा करताना काही क्षण थांबायला लावले होते. तेव्हापासून आजही विठुमाऊली आपल्या भक्तांसाठी विटेवर उभे आहेत. विठोबाच्या कपाळावर एक काळसर रंगाची टीका असते. तुम्ही कधी विचार केलात का? ही टीका साधी चंदनाची नाही, ही आहे भक्तांच्या पायांखालची धूळ. हो, अगदी खरे ऐकले. पंढरपुरात लाखो भाविक विठोबाच्या दर्शनासाठी येतात, पण गर्दी खूप असते. सर्वांना आत जाता येत नाही. काही जण फक्त मंदिराच्या बाहेरूनच हात जोडतात, नमस्कार करतात, पण दर्शन न होता ते परत जातात. हे विठोबाला ठाऊक आहे. म्हणूनच मंदिरात एक जुनी परंपरा आजही सुरू आहे. मंदिर स्वच्छ करताना भाविकांच्या पायाखालची धूळ एकत्र केली जाते, ती चाळून घेतली जाते. त्यात थोडेसे चंदन, थोडा गंध मिसळला जातो आणि तयार होते विठोबाची टिळा. विठोबा तो टिळा कपाळावर लावतो. जणू म्हणतो आहे, तुम्ही माझ्या दर्शनाला आलात, पण मीच तुम्हाला भेटू शकलो नाही. तुम्ही जेवढे चाललात, जेवढे थकलात, ते पण माझ्यासाठी, म्हणून त्याची आठवण मी कपाळावर वाहून घेतो. ही टिळा म्हणजे केवळ सजावट नाही, ती आहे भक्तीची राख आणि देवाची नम्रता. किती सुंदर विचार आहे ना? देव कपाळावर भक्तांची माती लावतोय, कारण भक्त त्याचे सर्वस्व आहे. म्हणूनही लोक आजही गोरगरिबांची विठू माऊली असे म्हणतात, ते काही चुकीचे नाही. ज्यांनी मनापासून विठू माऊलीच्या चरणावरती स्वतःला सोपवले, विठू माऊली त्यांचे झाले. तर ही होती विठोबाच्या आभूषणांमागची खरी आणि भक्तिमय गोष्ट. एक एक दागिना म्हणजे एक गोष्ट, एक आठवण, एक भक्तांचे प्रेम. कधी महादेवाची आठवण, कधी मच्छीमाराचं निरागस भक्तिभाव, तर कधी लाखो भक्तांच्या पायाची माती. विठोबाचे रूप जरी स्थिर वाटते, पण त्यामागे आहे चाललेली वाहती भक्तीची गाथा. आणि म्हणूनच तो केवळ देव नाही, तो आहे आपल्या मनातला आपुलकीचा, आपल्या दुःखात सामावणारा आपला विठोबा.
तुम्ही जेव्हा विठोबाचं दर्शन घ्यायला पंढरपूरला जाल, तेव्हा ही गोष्ट लक्षात ठेवा की विठोबा फक्त विटेवर उभा नाही, तो आपल्या प्रत्येक भक्ताच्या आठवणीमध्ये उभा आहे. विठोबाला एकदा हळूच नमस्कार करा आणि मनात म्हणा, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. जर ही गोष्ट तुम्हाला भावली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्यासोबत विठोबाच्या भक्तीच्या आणखी गोष्टी शेअर करत राहू. पुन्हा भेटूया, तोवर राम कृष्ण हरी.